हॅलो स्टुडंट्स, आजचा चॅप्टर फार महत्त्वाचा आहे, how to speak English confidently. बघा मित्रांनो, आपण इंग्रजी आत्मविश्वासाने कसं बोलावं, आत्मविश्वासाने इंग्रजी कशी बोलावी. आता सर काही मुलं म्हणतात की आम्हाला अजून एबीसी नेमकीच पाठ झाली, थोडे थोडे शब्द पाठ होत आहेत. पण बाळा, तुम्हाला जर इंग्रजी आत्मविश्वासाने बोलायचे असेल तर first of all you subscribe this channel and press bell icon. बघा मित्रांनो, आपल्याला इंग्रजी जर यायची असेल तर आपण दररोज व्हिडिओ बघितला पाहिजे आणि त्याच्या नोट्स आपल्या वहीवरती लिहून घेतल्या पाहिजे. तुम्ही एक चित्रपट बघितला असेल, तारे जमी पर, तारे जमी पर, त्यामध्ये बघा ईशान नावाचा एक मुलगा होता. त्याच्या डोक्यामध्ये असं कितीही सरांनी समजून सांगितलं तर लक्षात बसत नव्हतं. मग त्याला पर्याय काय असेल रे बाबा? मित्रांनो, त्याला पर्याय होता आणि त्या सरांनी तो पर्याय काढलेला आहे. तसंच आपल्याला पण इंग्रजी यायची असेल ना, इंग्रजी एकदम सोपी भाषा आहे बाबा. मराठीमध्ये सुद्धा काना मात्रा वेलांटी उकार अनुस्वार ऱ्हस्व दीर्घ ह्या बऱ्याच आहेत समजा त्याचे नियम, पण इंग्रजीमध्ये तेवढे नियम नाहीत. आपल्याला सरळ सरळ एक इंग्रजी सहज अशी बोलत आहोत. आता इंग्रजी बोलायची सुरुवात कुठून करायची मित्रांनो? आपल्याला सुरुवात मेन आहे ऐका. आता ऐकून ऐकून सर ऐकायचं कुठं? आपण टीव्ही बघतो ना, टीव्हीवरती ऐका, टीव्ही ऐका, रेडिओवर ऐका, छोटे छोटे गोष्टी ऐका, स्टोरी ऐका, काय पण ऐका नाही, किंवा आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी एकमेकांना बोलतात त्याच्यासोबत प्रॅक्टिस करा, घरी आई वडिलांसोबत बोला, प्रॅक्टिस करा. नंतर आता पहा, I am falling for you. आता याचा अर्थ काय? मी तुझ्यासाठी पडत आहे नाही, म्हणजे तू एखादी गोष्ट, एखादा मित्र किंवा मैत्रीण आपला आवडत असेल तर त्याला आपण म्हणतो I am falling for you, बरोबर आहे. दुसरं पहा, you are the apple of my eyes. तुम्ही माझ्या डोळ्याचे काय सफरचंद का नाही, तुम्ही माझ्या डोळ्याचे तारे आहात, असं म्हणजे नयनांचे तारे आहात असं आपण म्हणतो. पण शब्दशः अर्थ न घेता, असं भाषांतर करत न बसता आपल्याला इंग्रजी शिकायची आहे. मग शिकायची कशी सर? तर आपल्याला काय नाही, रोजचे समजा तुम्हाला जेवढे शब्द येतात ना, आता समजा उदाहरणार्थ तुम्ही सांगतो की दररोजच्या याच्यामध्ये रीड, राईट, प्ले, ईट आहे का नाही, असे तुम्ही काय करा, वही घ्या, एका रजिस्टरवरती जेवढे जमतील तेवढे समजा 50, 100, 150, 200 असे शब्द तुम्ही काय करा वहीवरती लिहा. आता समजा मी आज समजा एक उदाहरण की 100 शब्द लिहिले, किती 100, तर 100 शब्द लिहिल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे मोबाईल आहेच ना. आता सर म्हणतात, आता बरेच मुलं शाळेमध्ये म्हणतात सर आमच्याकडे मोबाईल नाही, पण आता मला दिसते ना तुमच्या हातात मोबाईल आहेच. मग तो काय करायचा मोबाईल, त्या मोबाईलवरती आपल्याला गुगलवरती जायचं आहे. गुगल क्रोममध्ये एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती आपण काय करायचं, म्हणजे translate English to Marathi, Marathi to English असं आहे. त्यावरती आपला मराठी शब्द टाकायचा, त्याचा उच्चार समोर येतो आणि तो उच्चार आपल्याला ऐकायचा आहे. नंतर ते झाल्याच्या नंतर आपल्याला 2 दिवसाला समजा ते आधी सुरुवातीला आपण शब्द त्यांचे अर्थ ऐकून समजून घ्या, उच्चार समजून घ्या, मग तो उच्चार ऐका, नंतर तेच वाक्य आपल्याला घ्यायचंय. आता रीड आहे, एक शब्द आपण रीड म्हणजे वाचणे असा आपण शब्दाचा अर्थ समजून घेतला. नंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, की तोच शब्द त्याच शब्दांपासून तसेच शब्द घ्यायचे आणि एक वाक्य बनायचं. I can read, बरोबर आहे. He can read, she can read, they can read, म्हणजे असे आपल्याला वाक्य करायचे आहेत. बघा रोजचे जर तुम्ही पाक आणि तुम्ही सर म्हणता एवढे आम्ही कसे करावं, एक रजिस्टर करा, त्यामध्ये लिहा आज मी हे शब्द लिहिले आहेत आणि ते शब्द लिहिल्याच्या नंतर आपल्याला त्याची प्रॅक्टिस करायची आहे. हे आधी ऐकायचं सुरू होते, सर्व गोष्टी ऐकून ऐकून मग शिकायच्या. नंतर ह्या सर्व गोष्टी आपल्याला त्याचे ऐकल्याच्या नंतर समजा रोजचे 100-200 शब्द रोजच्या रोज वापरातले आपल्याला घ्यायचे आहेत. लिहा, गुगलवर त्याचा अर्थ शोधा, ऐका, ऐकल्यानंतर आपली प्रॅक्टिस होईल. नंतर ते शब्द घेत नाही सर, वाचावं कसं म्हणून वाचन प्रॅक्टिस करण्यासाठी आपल्याला त्या एक डिक्शनरी घ्या पहा, मराठी टू इंग्लिश अशी एक डिक्शनरी आहे. त्याच्यावरती आपलं what is pronunciation, what is pronunciation of this words, एखाद्या शब्दाचा आपल्याला अर्थ समजत नाही ना, मग काय करायचं, काय करायचं, काय नाही, त्या डिक्शनरीवर टाकायचं. इंग्लिश टू मराठी डिक्शनरी आहे, ते डाउनलोड करा प्ले स्टोअरवरती जाऊन आणि ते टाका फक्त रीडिंग असं शब्द रीडिंग लिहिलं आणि ते एक माईक असतं, माईकला दाबलं की त्याचा उच्चार आपल्याला ताबडतोब समजतो की बाबा याला रीडिंग म्हणतात. रीडिंग म्हणजे काय, तर वाचणे इथे येते ना शब्द. मग तशा प्रकारचे आपल्याला ऐकून ऐकून प्रॅक्टिस करायचे. आता तुमच्याकडे मोबाईल आहे, 10-20 हजाराचा मोबाईल तुमच्या हातामध्ये आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टीची कमी नाही, मग तुम्हाला एक रुपया खर्च करायची गरज नाही. तुमच्याकडे जी अवेलेबल साधनं आहेत त्यांचा उपयोग करून आपल्याला इंग्रजी शिकायची आहे. मित्रांनो, ते करत असताना आपल्याला गुगलवर शोधा, वाचायचं कसं सर, मूवी चित्रपट आहेत ना, चित्रपटाच्या खाली एक अशी पट्टी येते पहा, एखादा शब्द जर त्या कलाकाराने बोलला तर खाली एक अशी ओळ येते इंग्लिशमधून. तसंच कार्टून बघा, तुमच्याकडे घरी टीव्ही आहे ना, टीव्हीवर तुम्ही कार्टून चॅनलला पाहत असतील मुलं, त्यांनी काय करा तिथं कार्टून लावा, त्या खाली एक पट्टी अशी येते, मग त्याच्या खाली जी येणाऱ्या ओळी आहेत का त्या वाचण्याचा प्रयत्न करा. Try to read, try to understand, try to read. बघा हे केल्याच्या नंतर आपल्याला ते राईट करायचं, राईट म्हणजे लिहिणे. मग लिहिताना कसं बाळा, आपण दररोज जे काम करतो ते लिहा, छोटे छोटे वाक्य लिहा. समजा I am playing, I am reading, I am cooking, मुली असतील तर म्हणजे कुकिंग, म्हणजे अशा प्रकारचे छोटे छोटे वाक्य आपल्याला लिहायचे आहेत आणि ते आपल्याला त्याची प्रॅक्टिस करायची आहे. जसं example, I woke up early in the morning.
सकाळपासून उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्याला कितीतरी कामं करतो आपण. I am going to school, I am reading, I am watching, म्हणजे अशा प्रकारचे Python, I brush my teeth, म्हणजे किती सोपे सोपे शब्द वाक्य आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत, त्याची प्रॅक्टिस करायची. आणि एकदम एकदम हे झाल्याच्या नंतर आपल्याला पहा, तुम्हाला समजा हे येऊ लागलं सर्व, तर पहा त्यामध्ये लर्न दिस काय शिकायचं आपल्याला. मग नंतर आपल्याला ग्रामर शिकण्यासाठी हे मग येणं महत्वाचं आहे की टेन्स आले पाहिजे. नंतर याच्यावरती मी व्हिडिओ टाकेल पहा आपल्या ग्रुपवरती, माझ्या टेन्स बद्दल भरपूर पास्ट टेन्स, फ्युचर टेन्स असे मी व्हिडिओ टाकले, ते बघा तुम्ही. नंतर आहे प्रिपोजिशन, नंतर आहे मॉडल्स, नंतर कंजक्शन, व्हॉइस, हे नंतर आपल्याला शिकायचं, पण बेसिकला आपल्याला हे आलं पाहिजे. आता पुढे पहा, नंतर स्पीक. आता हे सर्व गोष्टी झाल्याच्या नंतर समोरील व्यक्ती कसे बोलते ते पहा. म्हणजे स्पीकिंग करायचे असेल आपल्याला, जर आता बोलायला सुरुवात करायची आपल्याला, पुढचा व्यक्ती कसं बोलतोय पहा. एखादा आपण टीव्हीवर बघतो, समजा सध्या एखादा मॅच संपला आहे आणि त्यानंतर ते समजा आपले रोहित शर्मा असेल, आहे का नाही, विराट कोहली इंग्रजी बोलतात, हो हो असं करतात. अरे बाबा हे काय ते इंग्रजी बोलत बाबा, एवढं फास्ट बोलतात ना की आपल्याला पण लवकर समजत नाही. पण त्यांच्या खाली जे बोलल्याच्या नंतर ते खाली उच्चार येत ना, ओळ येते ना, ती त्याच्याकडे लक्ष द्या. मग त्यांचं प्रोनाऊन्सिएशन आपल्या लक्षात ठेवा आणि तसं आपण बोलण्याचा प्रयत्न करा, तशी कॉपी करा ना, त्यांच्याकडे पहा, तसंच बोला, काय फरक पडत नाही. आणि ते बोलण्याचा आपण प्रयत्न करत राहा. मित्रांनो, हे केल्यानंतर आपल्याला 100% इंग्रजी आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपला एक आता बघा काही दिवसामध्ये लाईव्ह क्लास येणार आहे आणि त्या लाईव्ह क्लाससाठी सर्वांना आपल्याला जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी तो लाईव्ह क्लास आहे. आणि जर कोणाला व्हिडिओ आवडत असतील तर त्यांनी आमच्या नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.